आपल्या आजूबाजूला अशी काही लोकं असतात बघा, जे नेहमी आपला अपमान करतात, आपल्यावर हसतात. पण अशा लोकांना कधीही शब्दाने उत्तर द्यायचं नाही. अपमानाची परतफेड ही यशस्वी होऊनच करायची असते, कारण शब्दाने दिलेलं उत्तर बघा आपल्या मनाला दीर्घकाळ समाधान देऊ शकत नाही. त्यामुळे फक्त आपल्याला त्रास होईल. त्यामुळे काय करायचं, कधीही शब्दाने उत्तर न देता यशस्वी होऊनच उत्तर द्यायचं. कारण यशस्वी होणं हे प्रत्येक अपमानावरचं असं उत्तर आहे ना, सर्वोच्च उत्तर म्हणतात ना बघा, ते आहे. त्यामुळे शब्दाने कधीही कुणाला उत्तर द्यायचं नाही आणि अपमान नेहमी लक्षात ठेवायचा, पण त्याचा कधीही मनात राग ठेवायचा नाही. डोकं शांत ठेवायचं, शांत मनाने म्हणजे विचार करायचा, स्वतःचं ध्येय ठरवायचं आणि त्या दिशेने वाटचाल करायची, त्या दिशेने मेहनत करायची. कारण यश हे इतकं मोठं उत्तर असतं ना, लोकांनी आपल्याला, जी लोकं आपल्याला म्हणजे आधी आपला अपमान करतात, आपल्यावर हसतात, तीच लोकं नंतर कौतुक करायला येतात. त्यामुळे अपमान कधीच विसरायचा नाही, पण त्याचं उत्तर कधीही न भांडता, न बोलता शांततेने यश मिळवून द्यायचं. म्हणजे स्वतः आपण एवढं यशस्वी व्हायचं की त्या लोकांना उत्तर आपोआप मिळतं. नमस्कार मंडळी, मी शीतल स्वागत करते तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. तर तुम्ही सगळेजण कसे आहात? आशा करते की तुम्ही सगळेजण मजेतच असाल. तर आत्ता वाजले होते सकाळचे 5:45. तोपर्यंत पूर्ण अंगण मी साफ करून घेतलं, दारामध्ये झाडू मारला, पाणी टाकलं आणि आता मी सुंदर दारात रांगोळी काढणार आहे. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. आजच्या दिवशी देवी चंद्रघंटा या देवीची पूजा केली जाते. तसेच निळा रंग हा शांतता, स्थिरता आणि दृढ निश्चयाचा प्रतीक आहे. तर आजच्या दिवशी निळ्या कलरचे वस्त्र परिधान केल्यामुळे देवीची कृपा त्यांच्यावर राहते असं मानतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी सर्वजण निळ्या कलरचे कपडे परिधान करतात. तर आता सकाळचं टायमिंग आहे ताईंनो, दारामध्ये सुंदर असे पावलं काढलेले आहेत बाहेर. तर आता दारामध्ये मी रांगोळी काढून घेणार आहे आणि त्यानंतर आयुषचा टिफिन बनवणार आहे, कारण आज आरूची स्कूल होती आणि आज त्याच्या टिफिनमध्ये मी बनवणार आहे पत्तागोबीची भाजी आणि चपाती. दररोज बघा मी सिंपल असंच त्याला देते, जास्त काही असं पास्ता, मॅगी वगैरे चिवडा हे सगळं देत नाही, कारण त्याच्या स्कूलमध्ये अलाउड नाही आहे. फक्त पोळी भाजी, पोहे, उपमा असं आणू शकतात. त्यामुळे मग पटकन आता माझं सकाळचं सर्व काम मी करून घेणार आहे आणि त्यानंतर आयुषचा टिफिन वगैरे बनवणार आहे.
तर आता सकाळची 6 वाजलेले आहेत बघा आणि अजून देखील बाहेर एवढं धुकं आहे. तर आज सकाळी उठले ना, नेहमी नाही पण आज ना बाहेर एवढंच म्हणजे धुकं दिसत होतं, तर मी म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा. बघू शकता पाऊस पण झिमझिम असं चालू होता आणि पूर्ण सकाळी सकाळी असं पूर्ण धुकं पसरलेलं दिसत होतं, तर छान वाटत होतं. आणि आज सकाळी बघा दारामध्ये मी एवढ्या चिमण्या बघितल्या आणि एवढा आवाज पण करत होत्या ना, तुम्ही व्हिडिओमध्ये ऐका. तर सकाळी सकाळी ना असा आवाज ऐकल्याच्या नंतर खूप छान वाटतं. तर चला आता बाहेरचं सगळं आवरून झालं, आता आयुषला पटकन उठवते. आता 7 वाजले, 7 वाजून 10 मिनिटं झाले. नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच तुम्ही सगळेजण कसे आहात? I hope की तुम्ही सगळेजण मजेतच असाल. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. तर आता आरूची स्कूल आहे, तर आधी आरूसाठी टिफिन बनवते. आणि इथे बघू शकता देवासाठी फुले पण घेऊन आले. आणि काल ना मला देवाला फुलंच भेटले नाही, उठायला उशीर झाला, त्यामुळे स्वयंपाक वगैरे करून घेईल, त्यानंतर देवपूजा वगैरे करेन. तर तोपर्यंत सूर्यदेव पण निघाले, तुम्हाला दर्शन देते सूर्यदेवचं. आणि हे आत्ता इथे बघू शकता आत्ता सूर्यदेव निघाले आहेत 7 वाजता आणि बाहेर पूर्ण धुकं पसरले आहे बघा. सकाळचे 7 वाजले तरी सुद्धा एवढं धुकं. आणि चला अशी दिवसाची सुरुवात झाली ना सूर्यदेवताच्या दर्शनापासून, तर दिवस तर खूपच छान जातो. आणि नवरात्रीच्या ना तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आणि मनापासून शुभेच्छा. तर आज आहे तिसरा दिवस आणि आजचा कलर आहे ब्लू, म्हणून मी ब्लू कलरची साडी वेअर केली. हे बघा बघू शकता ब्लू कलरची साडी वेअर केली आणि बऱ्याच दिवसानंतर झुमके देखील मॅचिंग घातलेले आहेत. चला पिल्लूचा टिफिन बनवूयात, नाही तर उशीर होईल. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि रात्री किचन क्लीन करून ठेवल्यामुळे बघा सकाळी खूप काम वाचतं. डायरेक्ट आपल्याला जे काही टिफिन वगैरे बनवायचं आहे ना ते बनवायला घेता येतो. तर इथे बघू शकता सुरुवातीला जे फुलं आणले होते ना ते मी फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण 6 वाजताच फुलं आणून ठेवली होती. तर मग 10 वाजता मी पूजा करते, कारण सकाळी ना 10 वाजेपर्यंत ह्यांचा टिफिन आरूचा टिफिन ते असतं, त्यामुळे मग आधी त्यांना टिफिन वगैरे बनवून दिल्याच्या नंतर स्वयंपाकघरातलं काम झालं की मग देवपूजा लगेच करून घेते. तर इथे बघू शकता फुलं वगैरे फ्रीजमध्ये ठेवली. त्यानंतर आता लगेच स्वयंपाकाला लागत आहे. सुरुवातीला ना जेव्हा आपण सकाळी स्वयंपाक करायला येते किचनमध्ये, त्यानंतर एकदा ना गॅस ओट्यावर कपडा जरूर मारून घेते, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथे ना मीठ संपलं होतं बरणीमधलं, तर मग सुरुवातीला आधी मीठ वगैरे टाकून घेतलं. आणि माझ्याकडे आज भरपूर वेळ होता, त्यामुळे मग एकदम रिलॅक्समध्ये कामं करत येते. आणि जेव्हा पण आपण अशी थोडंसं स्वयंपाकाची पूर्वतयारी करतो आणि सगळं किचनमधलं आवरून ठेवतो, त्यावेळेस काय होतं सकाळी काही गडबड होत नाही, सगळी कामं व्यवस्थित आणि टाईमशीर होतात. तर मी रात्रीच ठरवून ठेवलं होतं की आज आरुषच्या टिफिनसाठी मी बनवणार आहे पत्तागोबीची भाजी. त्यामुळं काय होतं बघा, जेव्हा आपण रात्री असं ठरवून ठेवतो की दुसऱ्या दिवशी आपल्याला टिफिनमध्ये काय द्यायचे, त्यामुळे सकाळचा आपला वेळ विचार करण्यास जात नाही, तो वेळ लगेच आपण स्वयंपाक करण्यात घालवू शकतो. तर इथे बघू शकता सुरुवातीला गॅस ओटा आणि गॅस शेगडी वगैरे पुसून घेतली कपड्याने आणि त्यानंतर आता स्वयंपाक करायला घेतला आहे. तर इथे पत्तागोबी आता मी चॉप करून घेते. तोपर्यंत आरू देखील उठलेला आहे, तर त्याला पण म्हणलं तू आंघोळ करून घे. आणि इथे बघा नवीन मंगळसूत्र घेतलं होतं अहो या नावाचं, तर ते मी तुम्हाला दाखवत होते. त्यानंतर इथे बघू शकता नवीन म्हणजे जे नाईफ असतात ना ते पण मी घेतले होते, ऑनलाईनच मागवलेले आहेत. तर हे 3 आलेले आहेत आणि खूपच छान क्वालिटी आहे, तसेच चॉपिंग पण खूप मस्त होत आहे. तर भाज्या वगैरे कट करण्यासाठी घेतली होती, कारण आधीचे जे नाईफ होते ना माझ्याकडे, चाकू वगैरे, ते खराब झाले होते, त्यामुळे म्हणजे त्याला व्यवस्थित धार राहिलेली नव्हती, त्यामुळे मग हे मी ऑनलाईन मागवले. तर खूप छान लागले आणि प्राईस पण कमी होतं, एवढं काही जास्त नव्हतं. तर चला आता पत्तागोबी पटापट मी कट करून घेते आणि बोलते तुम्हाला थोड्या वेळाने.
आधी मला पाटील दिला, पाणी पतलं असते की नाही, आता आंघोळीला गेला असता तू.
तर आता आरूसाठी टिफिन बनवायला घेतला आहे. तर मी आरुषसाठी कशी भाजी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सुरुवातीला ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकले आणि जेव्हा पण तुम्ही मुलासाठी जेवण बनवता त्यावेळेस तेलाचं जे प्रमाण आहे ना ताईंनो ते थोडं कमी घेत जा, कारण म्हणजे असं सांगतात बघा डॉक्टर लोकं पण तेल वगैरे जेव्हा आपण म्हणजे असं मुलांना आपण बनवतो ना त्यावेळेस कमी वापरायचं म्हणून. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, अद्रक लसणाची पेस्ट, टोमॅटो आणि हे थोडासा घरचा मसाला होता ते टाकला. त्यानंतर इथे किचन किंग मसाला थोडासा टाकत आहे, चवीनुसार मीठ टाकत आहे. आणि मसाले मी आयुषसाठी जेव्हा पण जेवण बनवते त्यावेळेस कमीच वापरते, थोडंसं चवीसाठी म्हणून टाकते. तर इथे बघू शकता टोमॅटो चांगले मॅश करून घ्यायचे. त्यानंतर जी पत्ताकोबी आपण कट करून घेतलेली आहे ती यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर आता मिक्स केल्याच्यानंतर काय करायचं, एक 10 मिनिट तरी झाकण लावून ठेवायचं. यामध्ये पाणी वगैरे आपण यूज करणार नाही आहेत, फक्त वाफेवरच शिजून घेणार आहेत. तर आता मिक्स करून घेतल्याच्या नंतर झाकण लावून ठेवलेलं आहे. झाकणावर थोडंसं पाणी टाकून ठेवायचं ताईंनो, त्यामुळे काय होईल, पाण्यामुळे भाजी पण शिजेल. झाकणाच्या वरती पाणी टाकलं ना ते वाफेमुळं आतमध्ये भाजी शिजून जाईल, भाजी बुडाला लागणार नाही, म्हणजे खाली लागून करपणार नाही आणि व्यवस्थित चव पण भाजीची छान राहील. त्यासाठी मग अशा पद्धतीने बनवते. त्यानंतर आता आरूच्या टिफिनमध्ये चपात्या द्यायच्या होत्या, मग पटकन कणिक मळून घेतलं आणि 2 चपात्याचंच कणिक मळून घेतलं बघा. एक चपाती आरू खाऊन जातो, एक टिफिनमध्ये देते. तर बरेच लोकं काय करतात, रात्रीचा उंडा म्हणजे फ्रीजमध्ये ठेवतात, सकाळी चपात्या करतात. तर जेव्हा पण तुम्ही मुलांसाठी बनवाल ना चपाती वगैरे, ते तेव्हा तसं न करता सकाळी गरम गरम चपात्या करून देत जा. त्यामुळे काय होतं, कधी बघा लहान मुलांना कधी पण ताजं जेवण दिलेलं चांगलं असतं. शिळं किंवा मग कालचं किंवा मग रात्री कणिक मळून ठेवलेलं द्यायचं नाही. तर म्हणजे माझी आई अशी म्हणते म्हणून मी तुम्हाला सांगते, बाकी ज्याची त्याची मर्जी. तर इथे सकाळी फक्त 2 चपात्याचा कणिक मळायला जास्त काही वेळ लागत नाही, 2 मिनिटात होऊन जातो. तर त्यामुळे मग पटकन चपात्या वगैरे मळून घेते. नंतर छान अशा चपात्या बनवलेल्या आहेत. आता आरूसाठी ताट पण वाढेल आणि त्यानंतर त्याचा टिफिन पण बनवेल. तर इथे बघू शकता चपात्या होईपर्यंत मस्तपैकी भाजी देखील झालेली आहे. थोडीशी बनवली, कारण आमच्यासाठी जेव्हा बनवते तेव्हा एकदम जास्त लाल तिखट वगैरे टाकून आणि झणझणीत बनवते. मुलांना जास्त तिखट देत नाही, कारण त्यामुळे ना त्यांच्या डायजेशनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकते, म्हणजे पोट बिघडू शकतं, त्यामुळे मसाले कमी प्रमाणात वापरते. इथे बघू शकता आरूचा टिफिन पॅक केलेला आहे. टिफिनमध्ये सिंपल असंच आहे, पत्तागोबीची भाजी आणि चपाती. जेवढं मुलं सिंपल खातील, हेल्दी खातील तेवढं चांगलं. तर इथे बघू शकता ताट वाढलेलं आहे. आयुष सावरून झाले. आयुष काय म्हणशील सगळ्यांना, काय बोलशील सगळ्यांना?
Good morning.
ठीक आहे, कुठे चालला तू?
स्कूलला.
चला जेवण करून घे मग जा, ठीक आहे. आणि टिफिन बॉटल सगळं भरून तिथे ठेवलंय, बॅगमध्ये ठेवून दे, ओके?
ओके.
ठीक आहे. तर आयुषला ताट वगैरे वाढवून दिलं. त्यानंतर इथे जे आहे ना मी दूध गरम करून घेतलं. तर सुरुवातीला मी बनवत आहे आमच्या सर्वांसाठी चहा. सकाळी चहा नाही बनवत आहे सध्या तरी, कारण मग जेव्हा ह्यांनी वगैरे उठतात ना, मी म्हणलं की म्हणजे एकदाच सगळ्यांसाठी बनवू, परत दोन दोनदा करायला लागतं, सकाळी वेगळाच माझ्यासाठी, परत ह्यांच्यासाठी, त्यामुळे मग आता लेटच करते. तर इथे बघू शकता बाळासाठी पण कपमध्ये दूध घेतलेलं आहे, कारण सध्या बघा ब्रेस्ट फिडिंग मी बंद केलेलं आहे बाळाचं, त्यामुळे मग ते रिप्लेस करून त्याच्याऐवजी ना मी त्याला दूध वगैरे प्यायला देते. तर कधी कधी काव मिल्क वगैरे आमच्या इकडे भेटतं, तर ते देते, आणि जेव्हा नाही भेटलं तेव्हा मग आपलं नॉर्मलवालं जे अमूलचं आपण आणतो ना ते देत असते. इथे सर्वांसाठी मस्तपैकी चहा बनवत आहे आणि चला आता पटकन सगळ्यांना चहा वगैरे नेऊन देते.
हे बघा, चला यांना नेऊन देते चहा. बसा इथं सोफ्यावर सेठजी ना. शिव मामाला बोलायला त्याच्या, हा ना. जेवण केलं इतके सकाळी. तर आता सर्वांसाठी ना चहा वगैरे बनवला. तर इथे बघू शकता पिलूला दूध वगैरे प्यायला दिलं आणि सकाळी थोडंसं तोस वगैरे खातो आम्ही, तर तोस वगैरे घेतलेले आहेत. आणि बघा सकाळी ना सर्वांसोबत चहा पिण्याची ना मज्जाच वेगळी असते, म्हणजे थोडंसं गप्पा वगैरे बोलत बोलत, कारण दिवसभर बघा ना त्यांना टाईम असतो ना मला टाईम असतो, माझं घरातलं काम चालू असतं, त्यांना दुकानवर जायचं असतं, त्यामुळे हाच वेळ असतो ज्यावेळेस आम्ही थोडंसं बोलत बोलत ना चहा वगैरे घेतो. तर इथे बघू शकता पिल्लू पण मस्तपैकी बसलेला आहे आणि सकाळी सकाळी मामाला फोन लावला होता, तर मामासोबत ना गप्पा मारत होता आणि सोबतच चहा देखील घेत होता. तर चला आता पटकन आम्ही चहा वगैरे घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये, चहा वगैरे पिऊन झालं. त्यानंतर आता थोडंसं जे चहाचे भांडे वगैरे आहेत ना ते सिंकमध्ये टाकले आणि जे आयुषचे सकाळचे स्वयंपाकाचे वगैरे भांडे होते ना त्याला टिफिनसाठी बनवले, तर भांडे वगैरे पडले होते ते सर्व मी लगे हात मी घासून टाकलेले आहेत. त्यानंतर परत एकदा गॅस ओट्यावर कपडा वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर आता स्वयंपाकाला लागत आहे. तर आमच्यासाठी पण मी पत्ताकोबीच बनवणार आहे, पण मी कशी आमच्यासाठी बनवते म्हणजे काय कोणकोणते मसाले वगैरे यूज करते ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बाळाला ना मी घेऊन बसले आणि त्याला घेऊनच मी व्हिडिओ एडिट करत आहे, म्हणून पिल्लूचा तुम्हाला थोडासा आवाज येईल ब्लॉगमध्ये, असो थोडंसं समजून घ्या ताईंनो. इथे बघू शकता हे वाला एक नाईफ त्यामध्ये आलं होतं, ते मी म्हणलं चला एकदा बघूयात व्यवस्थित कट होते की नाही याने. तर याने ते एकदम स्मूथली कट होत होतं, पण मला जाम भीती वाटत होती हाताला लागायची, म्हणून मग थोडीशी पत्तागोबी कट केली. त्यानंतर मग आपला जे नॉर्मलवाला चाकू असतो तेच यूज केला. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी पत्तागोबी कट करून घेत आहे. तर आता इथे मी आमच्यासाठी पत्तागोबीची भाजी बनवते आणि आता जी बनवते ती मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते, म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सुरुवातीला ताईंनो कढईमध्ये तेल टाकायचं, त्यानंतर कट केलेली पत्तागोबी टाकायची, छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. तेलामध्ये परतून यासाठी घ्यायची कारण बघा जेव्हा तुम्ही अशीच भाजी करता ना त्यावेळेस एवढी छान टेस्ट येत नाही, पण जेव्हा तुम्ही परतून करता थोडंसं तेलामध्ये फ्राय करून त्यावेळेस टेस्ट खूप छान येते. आणि भाजी बघा जेव्हा आपण नॉर्मली अशी शिजवतो ना त्यावेळेस ना कशी चिपचिप होते, पण अशी जेव्हा केली ना तेव्हा खूप छान टेस्ट येते. तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. सुरुवातीला थोडंसं तेल टाकलं, छान असे तेलामध्ये परतून घेतली. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं परत तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरासुद्धा टाकायचं आहे. तर इथे ना एक चमच जिरा टाकला. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. छान अशी तेलामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आहे ना ती फ्राय होऊ द्यायची. त्यानंतर तेलातच आपण मसाले टाकणार आहोत. तर इथे बघू शकता थोडंसं लाल तिखट, थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि घरचा काळा मसाला टाकलेला आहे. काळ्या मसाल्याची रेसिपी हवी असेल तर चॅनलवर नक्की जा, तिथे मी माझ्या आईने कशा पद्धतीने काळा मसाला बनवला ना ती रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. तर आता इथे बघू शकता नंतर टोमॅटो टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. त्यानंतर ना परत छान असं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो थोडेसे ना मावसूत पडू द्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये किचन किंग मसाला टाकायचा आहे. तर किचन किंग मसाला बघा कोणत्याही भाजीत तुम्ही टाका, खूप छान भाजी बनते आणि टेस्ट पण खूप छान येते. तर इथे बघू शकता जी आपण तेलामध्ये परतून घेतली होती ती भाजी यामध्ये टाकलेली आहे. परत छान असं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर मी अजिबात भाजीमध्ये करणार नाही आहे. फक्त झाकण लावल्याच्या नंतर वरतून थोडंसं पाणी टाकते, जेणेकरून कढईला खाली भाजी लागू नये आणि करपू नये भाजी त्यासाठी. आणि काय होतं पाण्याच्या वाफेमुळे ना भाजी पण छान शिजते ताईंनो, त्यामुळे मग अशा पद्धतीने करते. इथे बाळासाठी बनवत आहे मसूर डाळ. तर फुल ब्लॉग बाळाचं शेअर करण्यापेक्षा ना दररोज मी बाळाची एक रेसिपी ब्लॉगमध्ये दाखवत जाईल ताईंनो. तर इथे बघू शकता सकाळी बाळासाठी बनवते मसूर डाळ. त्यामध्ये तेल, जिरे, मोहरी टाकलं, आलं लसणाची पेस्ट टाकली, एक बारीक कट केलेला कांदा टाकला, टोमॅटो टाकलेला आहे, थोडंसं मीठ टाकले आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली 2-3 पाण्याने ती मसूर डाळ टाकलेली. मसूर डाळ मी 10 मिनिट भिजू ठेवली होती, सॉरी भिजत ठेवली होती पाण्यामध्ये. त्यानंतर आता मी यूज करत आहे. इथे बघू शकता छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथे गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला भाजीमध्ये, कारण गरम पाणी टाकल्यानं लगेच शिजते पण आणि भाजीची चव पण जशाच तशी राहते. त्यामुळे
भाजी शिजायली बघा, इथे इथे पिल्लूची भाजी टाकली.
तर आता भाजी वगैरे टाकली. त्यानंतर इथे सर्वांसाठी चहा बनवते. जे मिस्त्री लोक आहेत ना त्यांच्यासाठी इथे चहा बनवते. आणि ह्यांनी ना मला फोन केलेला की इथे जागेवर ये, कारण तिथे जे सीड्यांचा काहीतरी प्रॉब्लेम येतो आहे. तर चला आता तिथे पण जायचं आहे. तिकडून जाऊन आल्याच्यानंतर मग मी चपात्या करेल. तर आता चहा वगैरे बनलेलाच आहे, तर चहा पण घेऊन जाते. तर जाऊन आले मी. आल्याच्यानंतर तिथे सगळ्यांना समजून सांगितलं, म्हणजे जे काका आहेत ना तर त्यांना सांगितलं की कशा पद्धतीने मला सीड्या वगैरे पाहिजेत. तर नंतर आता मी बनवत आहे चपात्या. तर सुरुवातीला ना कणिक मळायला घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, तेल टाकलं आणि छान असं कणिक मळून घेतलं. त्यानंतर इथे ना 10 मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवलं आणि लगेच चपात्या करायला घेतल्यात बघा. तर इथे बघू शकता माझ्या चपात्या ना खूप छान आणि मस्त फुगतात. त्याचं कारण हेच आहे, 10 मिनटं मी रेस्ट होण्यासाठी ठेवते, म्हणून मग ते एकदम मावसूत पण होतात. इथे बघू शकता आणि मस्तपैकी फुगतात देखील. तर चला भाजी झालेली आहे, चपात्या झालेल्या आहेत. आता ह्यांच्यासाठी ताट वाढून घेते. त्यांना जेवायला ताट दिलेलं आहे. आणि इथे बघू शकता तर चपात्याच्या म्हणजे जी चपात्याची रेसिपी आहे ती मी भरपूर वेळा शेअर केलेली आहे. अशा पद्धतीने फुगवण्यासाठी कशा चपात्या करायच्या. तर ती तुम्ही नक्कीच तो ब्लॉग पण जाऊन बघू शकता. चपातीचा पण मी एक ब्लॉग शेअर केलेला आहे, टम फुगण्यासाठी कशा पद्धतीने चपात्या कराव्यात. तर इथे बघू शकता मस्तपैकी चपात्या फुगत होत्या. आता पटकन सर्व चपात्या बनवून घेते. तर आता सगळा स्वयंपाक माझा करून झाला. त्यानंतर यांच्यासाठी टिफिन पॅक केला, त्यांना टिफिन वगैरे दिला. ह्यांनी कामाला गेले. नंतर बाळासाठी ना भाजी बनवली होती, तर चपाती भाजी बाळाला खाऊ घातली आणि त्यानंतर लगेच पूजा करायला घेतली. कारण बघा खूप उशीर झाला ना, मग पूजा पण करावीशी वाटत नाही. होता होईल तेवढ्या लवकर करण्याचा प्रयत्न करते. हा जो टायमिंग आहे हा आहे 9:30 ते 10चा. ह्यांनी आज लवकर कामाला गेले होते, 9:30 9:45 वाजले होते. बाळाला जेवू वगैरे घातलं, त्यानंतर लगेच पूजा करायला घेतली. छान अशी पूजा माझी करून झालेली आहे. आणि खरं सांगू, सकाळी जेव्हा अशी लवकर पूजा आपण करतो ना, त्यावेळेस घरात खूप छान वातावरण तयार होतं, म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं. आणि आज ना मला फुलं पण भरपूर भेटले होते, तर मस्तपैकी देवाला फुलं वाहिले आणि थोडेसे मंदिराला असे सजवलं देखील फुलांनी. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी दररोज पूजा वगैरे करते. आणि जो कलश आहे ना तो दररोज मला काढावा लागतो, कारण माझं मंदिर छोटं आहे ना, त्यामुळे मग दररोज कलश वगैरे आहे ना त्याच्यात नवीन पाणी भरून नारळ वगैरे धुवून वापस परत ठेवून छान अशी पूजा करून घेते. तर चला आता घरातली कामं बाकी आहेत माझी, पूजा वगैरे ते झालेली आहे. तर आता माझं सगळं किचनमधलं आवरून झालं, तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण भांडे वगैरे घासून ठेवले. त्यानंतर जे काचाचे ग्लास आहेत ना ते मी इथे शेल्फवर ठेवते, कारण भांड्यामध्ये असले ना बघा तर सगळे फुटत आहेत माझ्याच्यानं. 2-3 तर फुटले, 12 मागवले होते मी, तर असो, त्यामुळे मग वेगळेच ठेवते आता. त्यानंतर भांडे वगैरे घासून झाले, सगळा किचन कट्टा क्लीन केला, गॅस स्टोव क्लीन केला आणि खूप. आणि ताईंनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी घंटी आहे, जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, त्यामधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे काय होईल माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्ही ते लगेच पाहू शकाल. तर नुसतं सबस्क्राईब करून काहीच फायदा होत नाही ताईंनो, जे म्हणजे व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा आणि जे हाईपचं बटन आहे ना जे व्हिडिओ खाली येतं ते देखील प्रेस करत जा ताईंनो. तर इथे बघू शकता सकाळची जी झाडझूड आहे तिथे एकदा केली होती. त्यानंतर हे जे टायमिंग आहे ना ते 11:30-12चं आहे. तर यावेळेसनं पूर्ण घरामध्ये स्वच्छ झाडून वगैरे मारून घेत आहे. किचनची क्लिनिंग वगैरे झालेली आहे. तर माझं दुसरं काम होईपर्यंत बघा मुलं परत घर जशास तसंच करतात, तर त्यामुळे मग एवढा सारा कचरा निघतो. असो, आता सगळा कचरा मी बाहेर म्हणजे डस्टबिनमध्ये टाकणार आहे. त्यानंतर ना इथे पाटी मला दररोज लावावी लागते, कारण एक दिवस जरी मी पाटी नाही लावलं ना तर मग दुसऱ्या दिवशी लगेच उंदीर मामा घरात येतात. तर उंदीर घरात येणं म्हणजे पूर्ण मग घरातल्या सामानाचं जे आहे ना ते खराब होतं.
कारण मग सगळे जे आपण सामान घरामध्ये ठेवतो ना, पीठ वीट वगैरे, असंच ठेवलेलं असेल मग तर 6 महिन्याचं काही सरलीच नाही सगळं. माझे 2-3 वेळेस असं झालं आहे की पिठाचे जे पुडे आहेत ते फोडलेले आहेत, रव्याचा पुडा फोडलेला आहे उंदराने. त्यामुळे मग मला उंदरं अजिबात घरामध्ये आवडत नाहीत, म्हणून मग दिवस रात्र ही पाटी मी ते लावलेलीच ठेवते. थोडासा प्रॉब्लेम होतो यायला जायला, पण ठीक आहे, कारण उंदरं आल्यापेक्षा पाटी लावलेली बरी असं वाटतं. असो, तर असं असतं माझं सकाळचं रूटीन. सकाळी 5:30 वाजल्यापासून जे काम चालू होतं ते 12:30 ते 1 वाजेपर्यंत असतं. आताच घरातली सगळी कामं झाली आहेत आणि आता मी जेवण वगैरे करून घेते, कारण जेवण बाकी आहे माझं. 12:30 वाजले. तर आज एवढंच मी शेअर करत आहे तुमच्यासोबत. भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.